माझा थोरला भाऊ मला परत मिळाला. केपी आणि AY पाटलांना पक्षातून बाहेर सोडणार नाही, हसन मुश्रीफांचा निर्धार. केपी पाटील यांच्या प्रवेशामुळे आम्हाला हत्तीचं बळ मिळालं आहे. माझा थोरला भाऊ परत मिळाला आहे अशी भावना आहे. केपी पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घर वापसी केल्यानं स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. केपी पाटील यांनी आज पुन्हा एकदा घरवापसी करत शिवसेना ठाकरे गटातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी हिमालयाप्रमाणे उभा राहणार असल्याचं सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. ज्या ठिकाणी एकत्र जमत असेल तिथं महायुती म्हणून आणि जमत नसेल त्या ठिकाणी स्वतंत्र लढवली जाईल, असंही मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. गेल्या विधानसभा निवडणुकीत सांगून त्यांनी आमच्याशी फारकत घेतली. विधानसभा निवडणुकीत 1 लाख मतं मिळाली, त्यांच्यासाठी त्यांनी आजचा निर्णय घेतला. केपी पाटील यांच्या प्रवेशामुळे आम्हाला हत्तीचं बळ मिळालं आहे. राधानगरी भुदरगड मतदारसंघात आम्हाला ताकद मिळाली. केपी पाटील आणि AY Patil यांच्यामुळेच आज हसन मुश्रीफ जिल्ह्याचा नेता आहे. केपी पाटील आणि AY Patil यांच्यातील वाद मिटवला गेला पाहिजे. मी या दोघांनाही पक्षाबाहेर सोडणार नाही, असा निर्धारही मुश्रीफ यांनी बोलून दाखवला.
आता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मीही भावना व्यक्त केलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी युती म्हणून आमच्या तिन्ही पक्षांचं जमेल तिथं युती म्हणून, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत म्हणून तिन्ही पक्षांच्या टीका न करता आपण या निवडणुका लढवणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये युतीची सत्ता आणण्यासाठी आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी, मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आणि महानगरपालिका असेल, यासाठी हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करतील असा विश्वास मी अजितदादा पवार यांना या निमित्ताने देतो. आज केपी पाटलांच्या या महत्वपूर्ण निर्णयामुळं जवळजवळ 2-3 तालुक्यामध्ये आम्हाला हत्तीचं बळ आलेलं आहे. तर राधानगरी, भुदरगड आणि आजऱ्याचा एक मतदारसंघ याचं ते नेतृत्व करत होते. बंधू भगिनींनो, यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं काम आमचं झालेलं आहे. त्याशिवाय अनेक वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक, अनेक वर्ष गेल्या वर्षीपासून गोकुळचा संचालक, या राधानगरी आणि भुदरगडमध्ये सुद्धा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आम्हाला महत्त्वपूर्ण भेट मिळालेली आहे. आणि म्हणून अनेक वेळा मी भाषणात सांगत होतो, केपी पाटलांना कदा कदा कधी कधी ते वाईट वाटायचं की केपी पाटील आणि AY Patil यांच्या पाठिंब्यामुळंच हसन मुश्रीफ हा जिल्ह्याचा नेता होऊ शकला. आज AY Patil आपल्यात नाहीत आणि अनेक वेळा मी ही भावना व्यक्त केलेली होती, परंतु मेवण्या पाहुण्याचं इतकं काय फाटलंय हे अजून मला काय कळालेलं नाही. मी काय प्रयत्न सोडणार नाही. केपी पाटलाचा किती विरोध असला, AY पाटलाचं काही मत असलं तर अजितदादा पवारांच्या समेत मी त्यांना सांगतो, दादा हे एकदा भांडण आपलं मिटलं पाहिजे आणि मिटण्यासाठी जे खरे महत्वाचे मुद्दे आहेत त्या महत्वाच्या मुद्द्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, एवढी विनंती मी दादांना या निमित्ताने करणार आहे.
Bureau report, SBN Marathi.